मग तिच्यासाठी असे फंक्शन्स वगैरे खूप काय काय असतात, मग त्या फंक्शनसाठी असे छान छान ड्रेस.
ओके.
हम्म.
तुम्ही नाही वापरत का?
मी तुला पॅटर्न दाखवते. हा, काय ते?
तुम्ही नाही वापरत का?
मी वापरते, पण ते रेडीमेड कुर्ता आणि लेगिन्स, जीन्स वगैरे, टॉप वगैरे तसे वापरते.
ओके. असं साड्यांची नाही शिवून घेत का तुम्ही?
साड्या माझ्याकडे भरपूर पडलेल्या आहेत कपाटात, पण ते तसेच आहेत पडून.
हं.
मी आता पहिल्यांदाच बघितले हे एवढेच, म्हणजे धनश्रीचे मी बघत होते ते ब्लॉग बघते मी सकाळी.
मग आज कसं काय माझं पाहिलं?
तेव्हा ते मला आजचा नाही.
हां. आज माझे कसे काय व्हिडिओ पाहिले आणि कसं संपर्क केला असं विचारते.
काय नाही, तो असाच तो व्हिडिओ आला होतो तुमच्या त्या भाचीच्या लग्नाचे, ते एवढे ते शिवलेत ते. भाचीचं लग्न झालं ना तुमच्या?
हां हां हां. हां.
हा, ते सगळे व्हिडिओ बघितले मी. आता सकाळी मी कधी बघायला स्टार्ट केले, मी 8 वाजता बघायला स्टार्ट केले तुमचे व्हिडिओ ते.
हां.
अजून पण बघतच आहे ते.
अरे, <laughs> thank you, sorry.
हो, खूपच छान, मस्त. तुम्ही एकदम मस्त करता ते शूटिंग वगैरे आणि एडिट वगैरे सगळं तुम्हीच करता ते?
Thank you, thank you. हां हां, स्वतःच करते. असिस्टंट आहे माझी, पण ती म्हणजे फोनला रिप्लाय किंवा मेसेजला रिप्लाय, पार्सल आणि मदतीला आहे थोडंफार, पण मेन सगळं मलाच हँडल करावं लागतं.
हा हा. ती करते. हा. आणि तुम्ही कुठे राहता?
मुंबईच्या पुढे बोईसर, पालघर जिल्हा.
बोईसर, हा हा. माझे कोणतरी एक आहे, माझ्या मावस आत्तेच्या भावाची, आत्ते भावाची बायको आहे तिथली बोईसर, पण ती मुंबईत राहते.
ओके ओके. हां, मुंबई.
नाव ऐकलंय मी.
मुंबईजवळ आहे, 2-1.5 तासावरती.
हम्म. हा हा. तिथे आहेत ना आमचे खूप नातेवाईक आहेत, सानपाडा वगैरे तिथे.
हां, ते थोडंसं लांब पडतं आम्हाला. इकडं आम्ही दादरच्या पुढे, इकडं विरारच्या पुढे येतो आम्ही.
हम्म.
गुजरात आणि
हा, दादर वरळीला पण माझी आहे, माझी चुलत बहीण वगैरे आहे तिथे. आम्ही जातो, मुंबईत येतो वगैरे तिथे.
हां, गुजरात आणि
तर तिथे पण तुम्ही पार्सल तिथे देऊ शकता ना, पाठवू शकता.
नाही, मी ऑल इंडिया कुठंही पार्सल देते. असं काय नाही की मला मुंबईलाच द्यायचं आहे. कुठेही मी देते.
पोस्टाने?
पोस्ट.
पोस्टाने पाठवता की कुरिअर? मला खूप बरं वाटलं. मला तर खरंच विश्वासच नाही बसला की मी तुमच्या युट्यूबर सोबत बोलते आहे खरंच.
<laughs> अरे, मी का युट्यूबर म्हणजे युट्यूबरचे पण शेवटी माणसंच आहेत ना.
हम्म.
मग
खूप चांगलं करता तुम्ही, मस्त काम.
Thank you, thank you. असं काही नाही आहे की यूट्यूबचे लोक बोलत नाहीत, करत नाहीत, असं काही नाही आहे.
हम्म.
का आता मी जे आहे तुमच्या सगळ्या ह्या यूट्यूब फॅमिलीमुळेच इतके ऑर्डर येतात, इतकं सगळं कौतुक होतं.
हम्म.
तर मग तुमच्याशी नाही बोललं तर बोलायचं कोणाशी? ठीक आहे, अनोळखी आहे, चेहरा नाही, तुम्ही मला पाहता, मी तुम्हाला पाहत नाही.
हो, तेच मला आता म्हणजे एवढं आता मी बोलते, मी तुमचा एवढा वेळ घेते, तुम्ही पण खूप बिझी असाल ना, तरी पण तुम्ही एवढं बोलला माझ्याशी 5 मिनिटं.
बिझी म्हणजे शेड्यूल बिझी असते, मी मान्य करते. मी आधीपासून शिलाईचं काम करते, आत्ताच नाही. आधी ह्याच्यापेक्षा बिझी राहायची, पण तेव्हा हे सगळं नसायचं.
हम्म हम्म.
रिप्लाय द्यावं लागतं तुम्हाला, एडिट करावं लागतं आहे, सगळे पॅटर्न दाखवावं लागतात, ते सगळं असतं. जमतं हो, असं काही नाही, सहज जमतं. असं काय जास्त खोल विचार करून करत नाही मी. माझं एकच हे असतं की माझ्याकडून ड्रेस व्यवस्थित बनले पाहिजे, कुणी नाराज नाही व्हायला पाहिजे, कारण पैसा, कपडा सगळाच महत्त्वाचा आहे ना.
हा हो हो.
मेन ते आहे उद्देश मग.
बरं, तर मग मी ती आल्यावर मी तुम्हाला मेसेज करते. हा, तर 3-4 दिवसांनी येणार आहे.
ठीक आहे, thank you. ठीक आहे, ठीक आहे.
गोव्यात येणार आहे.
हां, बोलून छान वाटलं.
बरं हं.
चालेल, चला. Thank you, thank you.
हां. बरं, thank you तुम्हाला.
हं.